राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोयाबीन खरेदीचे 2500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. राज्यामध्ये किमान हमीभावाने 6 लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी पूर्ण झालेली असून खरीपामध्ये होते 18,50,000 मेट्रिक टन खरेदीचे उद्दिष्ट 32% खरेदी आता पूर्ण झालेली आहे. MSP दर हे 5328 रुपये असून बाजारातील सध्याचे दर आता 5100 ते 5600 रुपयांपर्यंत मिळत आहे. आता सद्यस्थितीमध्ये 22 कॅरेट सोने सुद्धा 1.5 लाख पार गेलेले असून चांदी 3.5 लाख पार गेलेली आहे. मौल्यवान धातू खरेदी करणे आवाक्याबाहेर गेलेले असून सध्याचे दर काय सुरू आहेत बघा. 24 कॅरेट सोने प्रति तोळा 1,63,050 रुपयांवरती, तर 22 कॅरेट सोने प्रति तोळा 1,50,005 रुपयांवरती, चांदी प्रति किलो 3,52,260 रुपयांवरती. शासकीय मका खरेदी करणे 2 दिवसांपासून बंद आहे. खासगी व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट केली जाते. आन्वा तालुक्यामध्ये 24,000 हेक्टरवरती मकाची लागवड करण्यात आलेली असून खरीपापाठोपाठ रब्बीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची मका पिकालाच पसंती मिळते. यंदाच्या रब्बीमधील गहू, हरभरा, ज्वारी पिके जोमामध्ये असून पूर्णा तालुका विक्रमी उत्पादनाचे संकेत आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यांवरती समाधान. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 2 कोटी रुपयांचा घोटाळा दिसून येतोय. लाभार्थ्यांचा निधी हा बोगस कंपनीकडे वळवल्याचा आरोप केला जातोय. चौथा हप्ता मिळण्याची आशा सुद्धा आता धूसर झालेली आहे. हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. रेणापूर तालुक्यामध्ये 8 दिवसांपासून खरेदी केंद्र बंद आहे. धान्यामध्ये कीटनाशक गोळ्या ठरू शकतात जीवघेणे. आन्वा परिसरामध्ये नैसर्गिक कीटनाशकांचा धान्यामध्ये करावा वापर. पाटाद्वारे 8 किमी पाणी सोडल्याने शेतकऱ्यांचा संताप व्यक्त होतोय. अवघडराव सावंगी येथील शेतकऱ्यांना पाणी सोडण्याची मागणी केली जाते. आंदोलनाचा सुद्धा इशारा देण्यात आला. ढगाळ वातावरणाचा रब्बी पिकांना फटका बसलेला असून हरभरा, गहू, तूरवरती किडीचे सावट दिसून येते. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. शाळेला माध्यमानुसार मिळणार शिक्षक. पवित्र पोर्टलवरती आवश्यक बदल करण्यात आलेला आहे. भावी शिक्षकांसह विद्यार्थ्यांना होणार मोठा फायदा. शिक्षक उपलब्ध न झाल्यास पुन्हा जाहिरात. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेची वेबसाईट बंद झालेली असून KYCसह अर्जाची माहिती मिळवण्यास अडचणी निर्माण होत आहेत. भाव घसरला असून बाजार समितीचा सेस सुद्धा घटला. कांदा बटाटा मार्केटची स्थिती. बाजार समितीच्या उत्पन्नामध्ये 1.75 कोटींची घट झालेली आहे.
पिंक रिक्षा महिलांच्या नावावरती, रस्त्यावरती मात्र पुरुषांचा दावा. महिला सबलीकरणाची योजना की स्त्री पुरुषांच्या रोजगाराचे साधन. एआयने कृषी उत्पादन ऊर्जा क्षेत्राला येईल गती. एआयवरील अहवालाचे दावोस येथे झाले प्रकाशन. ग्रामीणचा कणा मोडण्याचा डाव असून मनरेगा बदलाविरोधामध्ये काँग्रेसची आक्रमक भूमिका आहे. काय मागण्या करण्यात आलेल्या आहे बघा. ग्रामीण मजुरांना किमान 150 दिवसांचा रोजगार कायदेशीररित्या देण्यात यावा. लागवडीपासून उत्पादन घरी येईपर्यंतची संपूर्ण शेतीकामे मनरेगांतर्गत समाविष्ट करा. केंद्र सरकारने मनरेगा योजनेमधील आर्थिक वाटा पूर्ववत वाढवावा. पुनर्वसन जमिनीचे वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यात आले. नेवासा येथील विशेष शिबिरात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज सुद्धा शिबिर. पारनेर तालुक्यामध्ये 2 दिवसांमध्ये 4 बिबटे जेरबंद करण्यात आले. वनकुटे, सिद्धेश्वरवाडी, भोंद्रे परिसरामध्ये दहशत कायम असून नागरिकांमध्ये घबराहट निर्माण झालेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टेक नोंदणीसाठी एका दिवसामध्ये 8613 शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. राज्यामध्ये 71 लाख मेट्रिक टन साखर उत्पादन तयार झालेले असून 206 कारखाने सुरू करण्यात आले. प्रतिदिन सुरू असून 10,43,550 मेगाटन ऊस गाळप. राज्यांवरील कर्जाचा बोजा वाढतोय. आरबीआयकडून माहिती समोर आलेली आहे. कर्जाचे प्रमाण उत्पन्नाच्या 29.5%वरती. भारतावरील 25% टॅरिफ हटवण्याचे अमेरिकेचे संकेत असून रशियाकडून तेल खरेदीमध्ये घट करण्यात आलेली आहे. ट्रम्प प्रशासनाचे नरमाईचे धोरण, भारताचे ऊर्जा धोरण हे राष्ट्रीय हितानुसार. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक झालेली असून दरामध्ये मात्र दरवर्षीच्या तुलनेमध्ये घट बघायला मिळते. काही भागांमध्ये काढणी सुरुवात झालेली आहे. आगाप ब्रुकबह केळी लागवडीची तयारी सुरू झालेली असून उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशामधील शेतकऱ्यांची धडपड होते. देशव्यापी संपाची 12 फेब्रुवारीला हा कामगार शेतकरी संघटनेकडून घोषणा, आंदोलनाची धार वाढणार. आडगाव खुर्द परिसरामधील टरबूज उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे. आर्थिक मदत द्यावी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. पाणी जपूनच वापरा, जलसाठ्यामध्ये होते मोठी घट. मध्यम प्रकल्पातील जलपातळी कमी झालेली असून आवर्षणग्रस्त भागांमध्ये टंचाईचे सावट. वीजच टिकेना, पाणी असून सुद्धा पिकांना देता येईना, सौरपंप कधी मिळणार? मागेल त्याला सौरपंप योजना. महावितरणकडून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न सुरू असून 3535 शेतकऱ्यांना लाभ मिळतोय. हिंस्र प्राणी दिसल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सावरगाव येथे वन विभागाचे पथक दाखल झालेले असून नागरिकांनी घाबरू नये वन विभागाकडून आवाहन केले जाते. बाजार समितीमध्ये शनिवारी तब्बल 836 ट्रक कांद्याची आवक झालेली असून लिलाव प्रक्रियेला उशीर झालेला आहे. भावसुद्धा पडले, शेतकरी नाराज झाले. वाहनांच्या लांबच लांब रांगा, तब्बल 7,52,79,000 रुपयांची उलाढाल. शालार्थ ID प्रकरणी थेट पोलीस कारवाई थांबवा. शिक्षण खात्याच्या प्रधान सचिवांचे गृह विभागाला पत्र, थेट अटकेची कारवाई टळणार. शिक्षण अधिकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा.
येवला तालुक्यामध्ये ढगाळ हवामानामुळे रब्बी पीक संकटामध्ये सापडले. उत्पादक हवालदिल झालेले असून शेतकऱ्यांना मोठी चिंता सतावत आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये तेलबिया पिके झाली नामशेष. स्ट्रॉबेरी, टोमॅटो, पालेभाज्यांनी घेतली जागा. मल्चिंग पेपरवरती कांदा लागवड झालेली असून शेतकऱ्यांचा अभिनव प्रयोग. जळगाव नेऊर परिसरामध्ये मजुरी खर्चासह पाण्याची बचत होते, उत्पादनामध्ये वाढ. शेतकऱ्यांनी CCIला विकला 40 लाख क्विंटल कापूस. 75 खरेदी केंद्रावरती 8,100 रुपये हमीभावाने व्यवहार झाले. OBC विद्यार्थ्यांना मोठा धक्का बसलेला असून 5,000पेक्षा अधिक अर्ज नामंजूर झालेले आहे. 1,862 अर्ज सेंड बॅक. जानेवारी अखेरपर्यंत अर्जाची मुदत असून आतापर्यंत 3 वेळेस मुदतवाढ झालेली आहे. शहरामधील 24 कामांसाठी 22 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. पालकमंत्र्यांकडून कामांना हिरवा कंदील दिसतोय. शिरूरमध्ये मुबलक पाण्यामुळे 2325 हेक्टरवरती यंदा ऊस लागवड करण्यात आली. 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली असून तुम्ही अपार ID काढला काय? शिक्षण विभागाची तंबी वेळेमध्ये काम पूर्ण न करणाऱ्या मुख्याध्यापकांचे वेतन रोखणार. यंदा ढगाळ वातावरणामुळे आंब्याचा मोहर लागला गळू. भोकरदन तालुक्यामध्ये केसर, बदामी, पायरी देशी आंब्याच्या झाडांना आला बहर. पांढऱ्या सोन्यासह काळ्या तुरीला 8 तर मक्याला 1,500 रुपयांचा भाव. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकारच्या शेतमालाची आवक बघायला मिळते. लातूर मार्केट यार्डामध्ये सोयाबीन प्रति क्विंटल 5,500 पोहोचलेली असून तूरसुद्धा 8,000 रुपयांवरती पोहोचलेली आहे. चकाचक ॲप्लिकेशन आणि करोडोचे स्टार्टअप्स, पण बळीराजाच्या नशिबी अजूनसुद्धा सिस्टीमचाच वनवास दिसतोय. कष्टाला मिळालं मोल आणि तालमवाडीच्या कलिंगडाचा सौदीमध्ये डंका. 65 दिवसामध्ये कमावले तब्बल 14 लाख रुपये. सोयाबीनचे दर वाढले असून मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. आता विक्रीसाठी सोयाबीनच नाही, दरवाढीचा फायदा नेमका होणार तरी कोणाला? अविश्वास पारित, सरपंचाने सुधारला गुलाल. बाबुडखेड्यातील रोजगार सेवक प्रकरण. निराधार योजनेची समिती गठीत झालेली असून 3 तालुक्यांमधील कार्यकारिणी फायनल झालेली आहे. पालकमंत्र्यांकडून करण्यात आले नामनिर्देशन, अशासकीय सदस्य जाहीर. 11वीची प्रवेश प्रक्रिया संपलेली असून आवडीचे कॉलेजेस मिळाले नाही. जागा असून सुद्धा रिक्त आहे. विद्यार्थ्यांकडून होत आहे ओरड. विद्यार्थ्यांना भावी महाविद्यालय पडली ओस. 4 वर्षांमध्ये 3414 अर्ज दाखल झालेले असून 27 जानेवारीपासून निवड प्रक्रिया, समितीची पुनर्रचना, साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना. वन विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची चेष्टा केली जाते. वन्य प्राण्यांकडून नुकसानीची केवळ 2000 रुपयेच भरपाई मिळते. तुरीच्या हमीदरासाठी 20 फेब्रुवारीपर्यंत मुदत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये विविध 11 ठिकाणी होणार प्रक्रिया. वन्य प्राण्यांच्या दहशतीमुळे शेतकरी झाले त्रस्त. वनी परिसरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये रानडुकरांची संख्या वाढलेली असून शेतशिवारामध्ये धुमाकूळ सुरूच आहे.
मजुरीचा धनादेश बाउन्स झालेला आहे. आदिवासींवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. उपवनरक्षकांना साकडे घालण्यात आले. तारुबांदा जंगल कामगार सोसायटीचा कारनामा. PPC निधी खर्चाला 15 फेब्रुवारी डेडलाईन देण्यात आलेली असून अन्यथा तो विड्रॉल करू, पालकमंत्र्यांनी दिली तंबी. पेव्हिंग ब्लॉक कॉन्क्रीट रस्त्यांना 49 कोटी रुपयांचा निधी. शिधापत्रिकांचे शुद्धीकरण, हजारो संशयास्पद लाभार्थ्यांवरती काट मारणार. शिधापत्रिकांची तपासणी, अपात्री नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून मिशन सुधार अभियान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 170 रुपये प्रति आर आर्थिक मदत, मदत वाटपामध्ये 100 रुपये प्रति आर कपात, 10,000 रुपयांच्या आतच ही नुकसान भरपाई मिळेल. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार कार्यशाळेमधून मिळाली जलसमृद्धीची दिशा, मान्यवरांचे मार्गदर्शन. कार्यशाळा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. रानडुकरांचा गौरी चिंचोली शिवारामध्ये हैदोस बघायला मिळतोय. पिकांचे प्रचंड नुकसान होत असून शेतकरी सुद्धा हैराण झालेले आहे. अशैक्षणिक कामे लादली असून TET परीक्षा उत्तीर्ण कशी करायची, भेजगाव जिल्ह्यामधील शिक्षकांचा आरोप. जिल्हा परिषद निवडणुकीची सुद्धा कामे देणार. गोंडमोहाडी बोटिंग प्रकल्प बंदावस्थेमध्ये, रोजगार हिरावला असून प्रकल्प सुरू करण्याची मागणी केली जाते. नव्या बोटसाठी पाठवला प्रस्ताव. विमाना मोबदला, पीक पाहणीमध्ये सहाय्यकांचा जीव लागला टांगणीला. 2 वर्षांपासून सेवा, जीव धोक्यामध्ये घालून पेरा नोंदणी. टांगी परिसरामध्ये हरभरा तुडविला, तुरी गेल्या फस्त, हत्तीचा धुडगूस थांबेना, महिनाभरापासून मांडले ठाण. 190 ग्रामपंचायतीवर प्रशासक राग, शासनाचे पत्र धडकले असून जिल्हा परिषद निवडणुकांमुळे कार्यक्रम लांबणीवरती, आता घोषणाकडे नजरा. ची घोषणा तर दूरच, चुकाऱ्यासाठी निधीसुद्धा मिळेना. चुकाऱ्यासाठी हवे 750 कोटी रुपये, खरेदीची उद्दिष्टपूर्ती वाढीव उद्दिष्ट मिळणार. गाळ काढण्याचे काम हे संथगतीने, 131 पैकी फक्त 49 कामे पूर्ण झालेली असून कामाची गती वाढवा, परिणय फुके यांनी दिले यंत्रणेला निर्देश. आता थकताच लाडक्या बहिणींची बँकेमध्ये पायपीट होते. KYCमध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या असून लाभार्थी आले अडचणीमध्ये, महिला बालकल्याण विभागाच्या कार्यालयामध्ये वाढली गर्दी. प्रकल्पग्रस्तांसाठी प्रशासन उतरले बांधावरती, गोसेखुर्द बॅकवॉटरचा घेतला आढावा, महसूल पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली पाहणी. मागेल त्याला सौर कृषी पंप, 508 शेतकरी सौर ऊर्जेने प्रकाशलेले असून नागपूर जिल्ह्यामध्ये योजनेचा धडाका, प्रक्रिया युद्धपातळीवरती, प्रतिसाद वाढतोय. कर्जमाफीची सर्व माहिती अद्याप विकास संस्थेकडे, फार्मर ID अडचणीचा मुद्दा, 5 वर्षांची माहिती द्यावी लागणार. नियमित परतफेड करणारे 70% शेतकरी. स्थळामध्ये 2223 ग्राहकांनी स्वीकारला गो ग्रीनचा पर्याय. महावितरणाच्या योजनेमध्ये दरवर्षी 2.67 लाख रुपयांची बचत होते. ग्राहकांना मिळते 120 रुपयांची सवलत. चोपड्यामध्ये रब्बीच्या पेरणीमध्ये वाढ झालेली असून पोषक हवामानामुळे शेतकऱ्यांचा जीव भांड्यामध्ये पडला. पोषक वातावरणाने उत्पन्न वाढीची आशा.
आवक मंदावली असून 5 दिवसांमध्ये शेंगदाणा पोहोचला 160 रुपयांवरती. सामान्याच्या खिशाला आर्थिक झळ बसते. शेंगदाणा व खाद्यतेलासह जीवनावश्यक वस्तूंच्या दरामध्ये वाढ झाली. मुखेड येथे 95 कुटुंबांना अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले. अस्तित्व सोशल फाउंडेशनचा उपक्रम. नवीन वीज मीटर बसवले आणि अव्वाच्या सव्वा बिलाने हैराण केले. 25,000 मीटर बदलले. लोंबकळणाऱ्या तारांसह इतर तक्रारींची दखल घेतली जात नसल्याची स्थिती. बिबट्याच्या निवाऱ्यासाठी कुंपण बांधण्यास वन विभागाला परवानगी मिळते. तळोदा वनक्षेत्रामध्ये केंद्राचा प्रस्ताव. बिबट्यांच्या रेस्क्यूसाठी अद्ययावत साहित्यही मिळणार. जायकवाडीच्या फुगवट्याने पिकांचे मोठे नुकसान होते. शेतकऱ्यांना मिळेना भरपाई. धरणाचे पाणी शेतीतील पिकांमध्ये घुसून नुकसान होते. पंचनामे करून सुद्धा शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. महागडे उत्पादने खरेदीचा शेतकऱ्यांना होतो आग्रह. शिवार्मी शेतकरी संघटनेचे कृषी विभागाला निवेदन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.